तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यातील शाळेची व्यथा, शिक्षक आणि सुविधा अभाव. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगेच्या पायथ्याशी वसलेले गट ग्रामपंचायत रसूलपूर हे गाव शिक्षण आणि सुविधांच्या कमतरतेचा सामना करत आहे. येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेत पहिली ते आठवीपर्यंत विद्यार्थ्यांची पटसंख्या 245 आहे. मात्र शाळेत मुख्याध्यापकाची जागा रिक्त असून शिक्षकांची तीव्र आवश्यकता भासते. शैक्षणिक पायाभूत सुविधा आणि सुधारणा गरजेच्या. रसूलपूर येथील शाळेची स्थिती विद्यार्थी आणि पालकांसाठी चिंतेचा विषय ठरत आहे. शाळेच्या इमारतीची रंगरंगोटी झाली नसल्यामुळे परिसराचा स्वरूप ढासळलेला आहे. विद्यार्थ्यांना स्वच्छ व सुरक्षित वातावरण देणे गरजेचे असताना शाळेत फक्त एक शौचालय आहे, ज्यामुळे मुलामुलींच्या स्वच्छतेसाठी अडचणी निर्माण होतात. शिक्षकांची भूमिका आणि गरज. शाळेत शिक्षकांची कमतरता असल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर विपरीत परिणाम होत आहे. मुख्याध्यापक नसल्यामुळे शाळा व्यवस्थापनात अडचणी निर्माण झाल्या आहेत. शिक्षकांची संख्या पुरेशी नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक गुणवत्तेत मोठा फरक पडत आहे. शासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर शिक्षकांची नेमणूक करावी. सुधारणा आणि उपायांची अपेक्षा. शाळेच्या स्थितीवर लक्ष देऊन शासनाने आवश्यक सुधारणा करणे गरजेचे आहे. रंगरंगोटी आणि स्वच्छता सुधारण्यासाठी निधीची तरतूद करावी. तसेच मुलामुलींसाठी स्वतंत्र शौचालय बांधणे ही प्राथमिकता ठरली पाहिजे. गावक्यांनी आणि स्थानिक प्रशासनाने याबाबत सक्रिय भूमिका घेणे गरजेचे आहे. शिक्षण हाच समाजाच्या प्रगतीचा पाया आहे. रसूलपूरच्या शाळेच्या समस्यांवर वेळीच उपाययोजना केल्यास येथील विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल होईल आणि गावाचे सामाजिक आर्थिक चित्र अधिक चांगले होईल.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.